Samachar Ab Tak, सत्य का साहस.
हटवून वैयक्तिक संपर्क कार्यालय असं
नाही नाही मी एक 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 मिनिट, त्याच्यामध्ये जरा सुधारणा करतो मी. त्याच्यामध्ये आजही बाळासाहेबांचा फोटो आहे, आजही एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो आहे, आजही आनंद दिघेंचा फोटो आहे आणि माझ्या मोठ्या भावाचा फोटो आहे. त्याच्यामध्ये काय म्हणजे असं एकदम
अ, तुमचा फोटो
मला फोटोची कुठं आवश्यकता आहे साहेब? आता बघा, माझी तुम्ही वाट बघत होता की नाही?
आमच्या दोन भावांमध्ये.
म्हणजे योगीन योगींपेक्षा तुम्ही माझी जास्त वाट बघत होता. तर मला असं वाटतं की माझ्या मोठ्या भावांच्या कार्यालयामध्ये त्यांचा फोटो लागला तर मला काही दुःख असण्याचं काही कारण नाही, नंबर एक. नंबर दोन, माझा फोटो असला काय आणि नसला काय, मी त्यांच्या हृदयात असलो की विषय संपला. सकाळी सकाळी माझा संपर्क झाला आणि एकदा आम्ही दिवसातनं एकदा बोलतो, त्याच्यामुळे तर काही चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे जी आपल्याला मला विनंती करायची आहे की एखाद्या बाबतीमध्ये दोन भावांमध्ये फूट पडली, दोन भावांमध्ये, मला असं वाटतं की ही बातमी होऊ शकत नाही. जर धुसफूस असेल किंवा नसेल, आम्ही बसून सोडवू ना.